मेघगर्जना व ढगांच्या गडगडाटासह सांगली व कोल्हापूर जिल्ह्याच्या काही भागात सोमवारी सायंकाळी पावसानं हजेरी लावली. काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी रिमझिम सरी कोसळल्या. कोल्हापूर जिल्ह्यातील कागल शहर, म्हाकवे, गोरंबे, आणूर, बानगे, केनवडे व परिसरात पावसानं हजेरी लावली. पलूस तालुक्यात भिलवडी, औदुंबर, अंकलखोप, चोपडेवाडी, माळवाडी, खंडोबाचीवाडी येथे, वाळवा तालुक्यात आष्ट्यासह कारंदवाडी, मर्दवाडी, मिरजवाडी, नागाव, पोखर्णी, ढवळी, फाळकेवाडी, बागणी या परिसरात, तर मिरज तालुक्यातील समडोळी परिसरात पावसानं हजेरी लावली आहे. आष्टा व परिसरात सोमवारी सायंकाळी विजेचा कडकडाट व वादळ वाऱ्यासह 15 मिनिटे सरी कोसळल्या. भिलवडी परिसरात काही ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसानं हजेरी लावली आहे. गेल्या काही दिवसांपासून जिल्ह्यात उन्हाची तीव्रता वाढते. उकाड्यानं हैराण झालेल्या नागरिकांना पावसानं दिलासा मिळाला. आता काही ठिकाणी काढणी केलेल्या पिकांचं संरक्षण करताना शेतकऱ्यांची तारांबळ उडाली. दरम्यान समडोळी परिसरात 15 मिनिटं पाऊस पडल्यानं काढणीस आलेला शाळू, हरभरा, गहू हाताला लागणार की नाही याची चिंता शेतकऱ्यांमध्ये निर्माण झाली आहे. ज्या शेतकऱ्यांनी गहू, हरभरा पिकाची कापणी केली आहे त्यांची या पावसानं तारांबळ उडाली. सांगली प्रतिनिधी, मराठी S news.